अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि थाणा छत्रपती शिवाजी महाराज की जय पाहिलं तर, तर हा जो सतराशे सालाच्या मध्यान्नाला बांधला गेलेला जो किल्ला आहे तर तो, तो किल्ला फक्त सरदार नारोशंकरांचा किंवा मालेगावच्या जनतेचाच नाही किंवा मालेगाव परगण्यातल्या व्यक्तींचाच असतो नाही खऱ्या अर्थाने मालेगावचा भुईकोट किल्ला जर किल्ल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मराठा साम्राज्याचा हा किल्ला आहे मराठा साम्राज्यामध्ये पगड जाती हिंदू होते मुस्लिम होते शीख होते, होते। मराठा साम्राज्याचा भाग असताना या महाराष्ट्रातल्या सर्व समाजांनी मराठा साम्राज्य घडवलेलं होतं आणि अशा मराठा साम्राज्याचं साम्राज्या प्रतीक हे मालेगावात उभं राहिलेलं आहे या किल्ल्याने या पर परगाण्याचा ज्याला निंबायती परगाणा म्हणत होते या निंबायती परगाण्यावरती जवळपास पासष्ट वर्ष राज्य केले आज या किल्ल्याचा चेहरा मोरा बदलण्याचा प्रकार या किल्ल्यावरती एकच रंग शोभून दिसतो आणि एकच रंग राहील कारण ते मराठा साम्राज्याचा प्रतीक आहे आणि तो बायक म्हणतो म्हणजे भगवान वाज आम्ही कोणी रंग लावला याच्याशी आमचा वाद नाही पण जर या पद्धतीने किल्ल्याचं विद्रुपीकरण केलं जाणार असेल तर त्याच्या बाबतीत आपल्याला अतिशय सकारात्मक आक्रमक अशी भूमिका घ्यावी लागणार शासनाने जाहीर केलेलं आहे की एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गड अतिक्रमण तर आज आम्ही ही मोहीम घेऊन किल्ल्यांवरती जाणार चला हो। आपला किल्ला पाहून चला आपला किल्ला शोधू असं आपण ठरवलं होतं पण आपल्याला गावातलं वातावरण खराब होऊ द्यायचं नाही आपल्याला प्रशासनाला संधी द्यायची मालेगावकरांच्या भावना काय आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या हा किल्ला फक्त मालेगावचं सांस्कृतिक प्रतीक नाहीये या किल्ल्याकडे जर बारकाईने बघितलं तर मालेगावचं आर्थिक या किल्ल्यातून या किल्ल्याच्या भोवती पर्यटन वाढू शकते मालेगाव हट सारखे चांगले उभे राहू शकतात मालेगावातली बेरोजगारी जर कमी करायची असेल तर हा किल्ला आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा राहणार गेल्या चाळीस वर्षात काय झालेलं आहे मी काकान शाळेत शिकलो आहे तिथं मोठे खंदक होते खंदकामध्ये पाणी होते खंदक बुजवला गेला खंदकात माती भरली गेली त्याच्यावरती कार पार्किंग आणली गेले चार वर्षापूर्वी दोन हजार अठराच्या शेवटी ज्यावेळेस जयकुमार भाऊंना आम्ही मालेगावात आणलं जयकुमार भाऊ रावळांना एका कार्यक्रमासाठी मालेगावात आणलं त्यावेळेस भाऊंनी मला विचारलं होतं काय पाहिजे म्हटलं भाऊ आमचा किल्ला आधी बघा तुम्ही आणि किल्ल्या बाबतीत काय देऊ शकतात ते सांग जयकुमार भाऊंना किल्ल्यावरती घेऊन गेलो किल्ला पाहून आल्यानंतर इथं आय एम ए हॉलला ज्यावेळेस भाषण सुरू झालंय त्यावेळेस जयकुमार भाऊंनी सांगितलं की मी मालेगावच्या किल्ल्याच्या पुनरुत्थानासाठी भा एक कोटी आणि पासष्ट लाख रुपये जाहीर दरम्यानच्या काळात शासन बदललं आणि किल्ल्याचं पुनरुत्थान तसंच झालं रामदास भाऊ बोरसेन सारख्या लढवया माणसाने एकट्याने किल्ला लढवला आम्ही खऱ्या अर्थाने रामदास भाऊ लोक आयुक्तांपर्यंत गेलो लोक आयुक्तांपर्यंत जाऊन रामदास भाऊंनी आदेश मिळवले पण रामदास भाऊच्या मागे आपण कोणी दुर्दैवाने उभं हो राहिलो नाही हे तुमचं आमचं नाद आय यापुढे मात्र आपल्याला उभं राहावं लागणार कारण लोक का आयुक्ताने आदेश दिलेला होता शासनाला आदेश दिला कलेक्टरला आदेश दिला मालेगावच्या म्युन्सिपल कमिशनरला आदेश दिला की या किल्ल्यावरचं जेवढं अतिक्रमण आहे तेवढं थांबल त्याच्यात साधारणतः था पाचशे छप्पन्न झोपड्या आहेत सहा कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट आहेत दोन धर्मस्थळ आहेत कोणचंही धर्मस्थळ हे बेकायदेशीर अशा जागेवर उभं राहणार नाही राहिलेलं नाहीये पण काही फुटभरांनी मालेगावात कायदे हातात घेतलेले कायदे हातात घेऊन त्यांनी अतिक्रमण करायला कोणतीही जागा सोडलेली नाहीये किल्ल्यावरती अतिक्रमण झाले किल्ल्याच्या बुरजांवरती अतिक्रमण झालेलं आहे किल्ल्याच्या खंदकांमध्ये अतिक्रमण झालेलं आहे चैतन्य देवरेंनी परवा एक फोटो मिळवलेला आहे मी माझ्या स्टेटसवरती शेअर केलेला होता ज्या वेळेस अठराशे अठराचं युद्ध झालं आणि मालेगावचा किल्ला पडला इंग्रजांकुल त्यावेळेचा तो फोटो आहे कोणत्या तरी एका अनामिक अशा इंग्रज पेंटरने तो काढलेला आहे आणि आज जिथं मालेगावचा कालिमा असलेला आल्मा इक्बालपूर उभा आहे त्याला काळीमा का म्हणतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे तो जो काळीमा असलेला अल्लमा त्या पुलाच्या बाजूनेश्वर बा, बा, बाजून हा फोटो काढलेला तो फोटो बघण्यासारखा किल्ल्याचं हो स्वरूप काय होतं ते आपल्याला पाहत आहे आणि अशी परिस्थिती असताना गेल्या चाळीस पन्नास वर्षात अतिक्रमण होत गेले लाल किल्ल्यावर कोणी अतिक्रमण करायची हिंमत करत नाही मग मालेगावच्या भुईकोट बुर्जावर का होत याबाबत तुम्हाला आम्हाला विचार करायला ज्यावेळेस आम्ही प्रशासनाला दोष देतो त्यावेळेस आपले तीन गोट आपल्याकडे आपण आजपर्यंत भूमिका आजही आज खर तर माझं म्हणणं होतं की आपण गेलो पाहिजे किल्ल्यावर गेलो पाहिजे किल्ला बघितला पाहिजे पण मला ही भूमिका मान्य आपल्याला आपल्याला शांतता टिकवायची प्रशासनाला शेवटची अशी संधी द्यायची आता जर लाल किल्ल्यावर अतिक्रमण होत नसेल तर मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरही अतिक्रमण व्हायला नको आणि हे अतिक्रमण आपण काढलं मालेगावमधील सर्व पक्षीय सर्व संघटनाच्या वतीने आज आपण मालेगावमध्ये माननीय उपजिल्हाधिकारी यांना आपण निवेदन देतो आहोत की मालेगावची आणबाण शहाण असलेला आमचा भुईकोट किल्ला किल्ल्याची असलेली आत्ताची अवस्था आणि म्हणून जरा हे सगळं अतिक्रमण हटवण्याकरता आम्ही आता शासनाकडे आणि अधिकाऱ्याकडे जे निवेदन झालं मी इथे आलेलो आहोत या प्रसंगी माननीय सुरेश नाना असतील विश्वराव शेवाळे असतील शिशिर असतील जगदीशजी गोरे असतील सर्वच पदाधिकारी इथे आलेले आहेत मोठ्या संख्येने आलेले आहात आणि सगळ्यांची तळमळ ही जी आमची आहे की सरदार नारो शंकरांनी मालेगावमध्ये हा भव्य दिव्य भुयकट किल्ला बांधला होता या किल्ल्याने खूप इतिहास बघितलेला आहे कधी आम्ही आमचा पराक्रम बघितलेला आहे आणि त्या पराक्रमामध्ये आमचं मालेगाव अबाधित आहे आणि असा आमचा भुईकोट किल्ला हा अबाधित राहावा त्याच्यावर कुठं अतिक्रमण होऊ नये यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत परमपवित्र भगवादच श्रीमंत नारो शंकर राजे आणि इथे जमलेल्या समस्त शिवप्रेमी बंधूंनो आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते गेल्या सात आठ दिवसापूर्वी आपल्याला असं निदर्शनात आलं की मालेगावचा ऐतिहासिक ठेवा असलेलं राज्य संरक्षित स्मारक असलेलं आपला मालेगावचा भुईकोट हा विशिष्ट पद्धतीने रंगवला जातोय त्याच्या इस्लामीकरणाचा घाट जा घातला जातोय गेल्या अनेक वर्षापासून आपणच सगळे आहोत की जे मालेगावच्या त्या भुईकोटसाठी संघर्ष करत आहोत आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे की दोन वर्षापूर्वीच आपण बरोबर दोन वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भुईकोट जनाक्रोश मोर्चा काढला हजारो संख्येने मालेगावकर आणि समस्त शिवप्रेमी एकत्र झाले की त्याच्यावरच अतिक्रमण काढण्यासाठी आपण त्यानंतर पाठपुरावा सुरू केला त्या सगळ्या गोष्टींना यश यायला लागलं पोलिसांची चौकी थांबली त्यानंतर आपल्या सगळ्यांच्याच पाठपुराव्याने एक कोटी सत्याऐंशी लाखचा निधी आला अशा सगळ्या गोष्टी चालत असतानाच तिथे काही जिहादी प्रवृत्तीचे लोक शेख भिकान शेख मुसा असेल शकील शाह असेल व त्याचे चार पाच बगल बच्चे असतील ते मालेगावच्या त्या भुईकोट गडावरती अनाधिकृत बांधकाम काही वर्षापासून करून त्याला वेगवेगळ्या प्रकारचा रंग देत देत आज त्यांनी बुरुजाचा जो मोठा भाग आहे त्याच्यावरती हिरवा रंग दिलेला आहे याही पाठीमागच्या काळात असं निदर्शनात आलंय कि तिथे मोठ्या प्रमाणात फरशा आणून तिथे त्या फरशा लावण्याचा घाट घातला गेला तिथे एक ड्रम भर कलर आणून संपूर्ण रंगवण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्या आधी वेल्डिंगचं सामान आणून तिथे गेट बसवण्याचा काम केला असं हे काही असंच होत नाही तर एका षड्यंत्रपूर्वक नियोजनातून या सगळ्या गोष्टी घडतायत गेल्या सात आठ दिवस होऊन प्रशासनासमोर या सगळ्या गोष्टी असून सुद्धा या सगळ्या मालेगावची परिस्थिती बिघडवणारा या जिहाद्यांना अटक झालेली नाही आपण सगळे मालेगावकर या सगळ्या जिहाद्यांना अटक लौकरा व्हावी यासाठी म्हणून आज सगळे एकत्र आलोय सोबतच त्या भुईकोट अनाधिकृत बांधकाम जमीन दोस्त करावं त्याला दिले गेलेला तो रंग त्याच्या आजूबाजूला उभारलेले ते सगळे ध्वज त्याच्या समोर आजूबाजूला उभारलेले गेलेले ते गे सगळे या भुईकोटला तोडू पाहणारे सगळे ते वृक्ष यांची तात्काळ बंदोबस्त करावा प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आज आपण इथे सगळ्या जमलोय या सगळ्या गोष्टी जर काही दिवसात झाल्या नाही तर याचे तीव्र प्रसाद मालेगावात उमटल्याशिवाय राहणार नाही जय श्रीराम दे, दे। One day. One day.